मित्रांनो, solar rooftop yojana जी आलेली 100 युनिटपेक्षा कमी वापर असलेल्यांसाठी ही योजना अगदी कमी दरात शासनाने सुरू केलेली आहे. 2500 रुपयामध्ये तुम्ही सोलार इन्स्टॉल करू शकता. याची माहिती आपण आपल्या चॅनलवर अगोदर दिलेली आहे. याच्यासाठी इच्छुक ग्राहकांनी राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करणं गरजेचं आहे. तर ते राष्ट्रीय पोर्टल जे आहे ते पोर्टल आहे pmsuryaghar.government.in. या पोर्टलवर तुम्हाला यायचं आहे. इथं आलात की खाली तुम्हाला कंझ्युमर हा ऑप्शन दिसतो. कंझ्युमरमध्ये खाली how to apply आणि अप्लाय नाव दोन ऑप्शन दिसतील. अप्लाय नाव या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लाय नाव या बटनावर तुम्ही क्लिक केलं की त्यांचं जे पोर्टल आहे कंझ्युमरसाठी ते ओपन होईल. त्याच्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर ह्युमन चेक म्हणजे कॅप्चा असतो, तो कॅप्चा तुम्हाला व्यवस्थित वजाबाकी असेल किंवा बेरीज असेल ते करून टाकायचं आणि जे चेकबॉक्स दिला आहे टर्म कंडिशनला त्याला क्लिक करून व्हेरीफाय तुम्हाला करायचं आहे. इथं तुम्ही व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्या त्या मोबाईल नंबरवर OTP येतो. तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जो मोबाईल नंबरवर OTP आलेला आहे, 6 आकडे हा OTP असतो, तो OTP तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. इथं OTP टाकून झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन या बटनाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनाला क्लिक केलं की तुमची कंप्लीट your profile असा ऑप्शन येतो. तिथं तुम्हाला तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. पूर्ण नाव टाकल्यानंतर तुमचा जो ईमेल ID असेल तो ईमेल ID तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. तुम्हाला कोणता मेल ID द्यायचा आहे तो मेल ID या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायला लागणार आहे. तर तो पूर्ण मेल ID व्यवस्थित टाकायचा आहे. तो मेल IDसुद्धा व्हेरीफाय होतो. इथं मेल ID टाकल्यानंतर तुम्हाला व्हेरीफायचं एक ऑप्शन येतं. कम्युनिकेशन ॲड्रेस टाकायच्या अगोदर तुम्हाला गेट OTP या बटनावर क्लिक करायचं आहे आणि OTP तुमच्या ईमेल ID येतो, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय बटनाला क्लिक करून ईमेल ID verify करायचा आहे. तुमचा कम्युनिकेशन जो ॲड्रेस असेल तो पूर्ण ॲड्रेस टाकायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला solar rooftop इन्स्टॉल करायचा आहे तो पूर्ण पत्ता व्यवस्थितपणे या ठिकाणी तुम्हाला एंटर करायचा आहे. तो पत्ता एंटर केल्यानंतर तुम्हाला तुमचं राज्य विचारेल, तिथं महाराष्ट्र तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर तुमचा जिल्हा विचारेल, त्या ठिकाणी तुमचा जो जिल्हा आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. जिल्ह्यानंतर तुमचा pin code, area pin code जो असेल 6 आकडी, तो पिनकोड टाकायचा आहे आणि सेव्ह या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर तुमची प्रोफाईल जी आहे क्रिएट झालेली आहे. तुम्हाला विचारलं जातं वेंडरने फॉर्म फिल करायचा का, तर तिथं नो तुम्हाला या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. इथं नो या ऑप्शनला तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही स्वतः हा फॉर्म जो आहे तो भरू शकणार आहात. जर तुम्ही येस केलं तर हा फॉर्म जो वेंडर आहे तो वेंडर पूर्णपणे फिल करणार आहे. तुम्हाला जे आवडते ते ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर अप्लाय फॉर solar rooftop या बटनाला क्लिक करायचं.
इथं स्टार्ट न्यू ॲप्लिकेशनची विंडो ओपन होती. इथं स्टेट टाकायचं आहे तुम्हाला, आपलं स्टेट आहे महाराष्ट्र, इथं महाराष्ट्र आपण टाकून घेऊयात. महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्टमध्ये जो तुमचं डिस्ट्रिक्ट आहे ते डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. तुमचं जे इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनी असेल, आता महाराष्ट्रात महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन आहे आणि इथं तुमचा कंझ्युमर नंबर जो आहे तो कंझ्युमर नंबर टाकायचा आणि फीच डिटेल्स या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. फीच डिटेल्स या बटनाला तुम्ही क्लिक केलं तर ते कंझ्युमर नंबरच्या ज्या डिटेल्स असतील त्या सर्व डिटेल्स तुम्हाला खाली दिसतील. त्या डिटेल्स तुम्हाला तपासायच्या आहेत, म्हणजे जो कंझ्युमर नंबर टाकला त्याच्यासोबतच ह्या डिटेल्स मॅच होत आहेत का हे तुम्हाला चेक करायचं आहे. ह्या डिटेल्स मॅच होत असतील तर तुम्हाला पुढं सर्व प्रक्रिया करायची आहे, नसतील होत तर कंझ्युमर नंबर एकदा चेक करून घ्यायचा आहे. इथं तुमचं नाव, तुमचं सर्कल, तुमचं डिव्हिजन, तुमची सोलर कॅपॅसिटी किती आहे ते विचारते. त्यानंतर नेक्स्ट या बटनाला क्लिक करायचं आहे. इथं जेंडर जे आहे ते जेंडर तुम्ही सिलेक्ट करायचं आहे, मेल, फिमेल किंवा अदर. जेंडर सिलेक्ट केल्यानंतर जर पोस्टल ॲड्रेस असेल, वेगळा ॲड्रेस तुम्हाला टाकायचा असेल तर इथे ॲड्रेससुद्धा टाकू शकता. अगोदर ॲड्रेस दिलेलाच आहे जिथं तुम्हाला इन्स्टॉल करायचा आहे. त्यानंतर खाली तुमचा पिनकोड ॲटोमॅटिक आलेला आहे. लोकेशनचं टाईप रुरल आहे का अर्बन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा तालुका कोणता आहे तो तालुका तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी मी तालुका सिलेक्ट करून घेतो. तालुक्यानंतर जे पंचायत आहे, तुमचं गाव जे आहे ते गाव तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला कोण मदत करतं, CSCवाले, विलेजवाले की अदर, ते तुम्हाला टाकायचं आहे. जर कोणी करत नसेल तर तुम्ही तो ऑप्शन सिलेक्ट करण्याची गरज नाही. करत असेल तर तुम्हाला तिथं त्याचे डिटेल्स टाकायला लागेल. CSCवाले असतील तर CSCचा रेफरन्स नंबर जो असतो, CSC code जो असतो तो CSC code, VLE code ज्याला म्हणतात तो इथं टाकायचा आहे. त्यानंतर इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनी डिटेल्स हे ऑप्शन येतं. इथं जे आपली इलेक्ट्रिसिटी कंपनी आहे त्याचे डिटेल्स येते, सँक्शन लोड येतं. कॅटेगरीमध्ये रेसिडेन्शियल हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सोलर रूफची जी कॅपॅसिटी आहे ते किती ठेवायची आहे ते सिलेक्ट करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही तुमचं लोकेशन जे आहे लॉंगिट्यूड लॅटिट्यूड सिलेक्ट करायचं आहे. पिक फॉर्म मॅप जे ऑप्शन दिलेला आहे हा पिक फॉर्म मॅपचा ऑप्शन आहे. या ऑप्शनमधून तुम्हाला इथं अलाव करायचं आहे आणि तुमचं लॉंगिट्यूड लॅटिट्यूड जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. लॉंगिट्यूड लॅटिट्यूड सिलेक्ट करणं गरजेचं आहे, कारण तर त्यानुसारच तो एरिया आणि सगळे कॅल्क्युलेशन होतं. त्याच्यामुळे हे सिलेक्ट तुम्ही केलं की हे सिलेक्ट करायचं आहे. खाली आलं की तुम्हाला सोलर रूफटॉपचे डिटेल्स इथं पाहू शकता.
तिथं कॅल्क्युलेटरसुद्धा दिलं आहे. त्याच्यानंतर डॉक्युमेंट जे आहेत ते अपलोड करायचे आहेत आणि गिव अप सबसिडी या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं नाही, हे ध्यानात ठेवा. जर गिव अप सबसिडीला क्लिक केलं तर तुम्हाला सबसिडी मिळणार नाही. हे नेट मीटरिंग ॲग्रीमेंट असतं, इथं तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे हे ॲग्रीमेंट. हे ॲग्रीमेंट तुम्ही ॲक्सेप्ट केल्यानंतर गिव अप सबसिडी जे आहे त्याला तुम्हाला क्लिक जर केला असेल तर त्याचं जे चेकबॉक्स आहे तो काढून टाकायचा आहे आणि इथं कन्फर्मेशन विचारतं आर you sure, तर तिथं तुम्हाला ओके करायचं आहे आणि त्या चेकबॉक्समधून पहिले जे टिक केलेलं आहे ते काढून टाकायचं आहे. आणि खाली जे नेट मीटर ॲग्रीमेंट आहे त्या ॲग्रीमेंटला I agree with a net metering agreement या बटनाला क्लिक तुम्हाला करायचं आहे आणि सबमिट या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं नेट मीटरिंग ॲग्रीमेंटला मी क्लिक करतो, इथं ॲक्सेप्ट करायचं आहे. त्यानंतर सबमिट हा पर्याय ओपन होतो, इथं सबमिट करायचं आहे. तुमचा जो ॲप्लिकेशन नंबर आहे वर आलेला आहे डाव्या साईडला, तो ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला ध्यानात ठेवायचा आहे. ज्यावेळेस आपण महावितरणच्या वेबसाईटवर जाईल त्यावेळेस या ॲप्लिकेशनची आपल्याला गरज पडते. तसं ते ॲटोमॅटिक डिटेक्ट होतं, पण जर नाही झालं तर तुम्हाला हा ॲप्लिकेशन नंबर तुमच्याकडे असणं अत्यंत गरजेचं राहणार आहे. इथपर्यंत तुमचं राष्ट्रीय पोर्टलवर रजिस्ट्रेशन झालं होतं. त्यानंतर mahadiscom.in/ismart हे सोलर रूफटॉपचं त्यांचं पोर्टल आहे. इथं आलात तुम्हाला अप्लाय फॉर rooftop सोलारचं ऑप्शन येईल. Want to install rooftop solar, इथं अप्लाय नाऊ या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लाय नाऊ या बटनाला तुम्ही क्लिक केलं, जर PM Surya Ghar योजनेत तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल तर इथं ॲटो डिटेक्ट होईल, नसेल केलं तर मग तुम्हाला त्या डिटेल्स भरायला लागतील. इथं सगळी माहिती दिलेली आहे, सगळी माहिती तुम्हाला अचूक आणि व्यवस्थित भरायची आहे. त्याविषयीच्या सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना वाचायच्या आहेत. तुमचा जो ग्राहक क्रमांक आहे तो टाकायचा आणि शोधा या बटनाला क्लिक करायचा आहे. इथं शोधा या बटनाला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचं जे mobile number, registered mobile number जो आहे त्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर एक OTP जातो. रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरून तुम्ही तो OTP तिथं टाकायचा आहे. तिथं मी कंझ्युमर नंबर टाकला, इथं माझा तो OTP गेलेला आहे. तो OTP तुम्हाला या टेक्स्ट बॉक्समध्ये टाकायचा आहे. जो OTP तुम्हाला आलेला असेल तो OTP तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. जसे तुम्ही OTP आलेला आहे तो एंटर कराल, खाली तुम्हाला एक ऑप्शन येईल, OTP verified दाखवेल आणि खाली तुमची डिटेल्स येईल. इथं तुम्हाला काही पर्याय ॲड्रेस विचारतील, काही माहिती विचारतील, ती माहिती व्यवस्थित भरायची आहे. तुम्हाला चेक करायचं आहे तुमचा कंझ्युमर नंबर बरोबर आहे का नाही. त्याच्यानंतर खाली लँडमार्क पर्याय विचारला आहे, तो टाकायचा असेल तर टाकू शकता. खाली आल्यानंतर आधारचं जे प्रमाणीकरण आहे, आधारचा तपशील, हे सुद्धा तुम्हाला तिथे विचारलं जातं. नूतनीक्षम ऊर्जा निर्मिती अर्जासाठी आधार क्रमांक देणं पर्यायी आहे, पण नवीन करत असाल तर तुम्हाला आधार नंबर देणं आवश्यक राहील. त्यानंतर पॅन नंबर विचारला जातो, तो पॅन नंबर तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. इथं आधारला सहमती द्यायची, आधार नंबर टाकायचा आणि OTP तुम्हाला सबमिट करायचा आहे. त्यानंतर जे पॅन कार्ड असेल तुमचं, पॅनचा कायमस्वरूपी खाते क्रमांक म्हणजे पॅन जो आहे तो पॅन तुम्हाला टाकायचा आहे. इथं तुम्हाला आधार देणं गरजेचं आहे. वर बघा, या आधारची संमती देणं आवश्यक आहे. त्यानंतर पॅन तुम्हाला टाकायचा आहे. इथं तुम्हाला आत्ता सध्याचा जो भार आहे त्याची माहिती दिली जाते, विद्यमान जोडणीची माहिती दिली जाते. त्यानंतर तुम्हाला योजनेच्या नावामध्ये अप्लाइड ॲट PM Surya Ghar Yojana मुफ्त बिजली योजना जी आहे त्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली सौर ग्राहक प्रकार विचारला जातो, तो रेसिडेन्शियल कंझ्युमर, आणि नंतर नॅशनल पोर्टलवर तुम्ही जो ॲप्लिकेशन भरला त्याचा रेफरन्स या ठिकाणी टाकायला लागतो, त्यासाठी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. आता आपल्याला जो ॲप्लिकेशन नंबर मी तुम्हाला सांगितला होता तो ॲप्लिकेशन नंबर सेव्ह करून ठेवून हा ॲप्लिकेशन नंबर हे तुम्हाला तिथं टाकणं गरजेचं आहे. आता मी अगोदरच्या कंझ्युमर नंबरवर फॉर्म भरला नव्हता, त्याच्यामुळं तिथं ॲटो डिटेक्ट झालं नव्हतं. पण मी ज्या कंझ्युमर नंबरवर रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते कंझ्युमर नंबर टाकला तर त्या ठिकाणी ॲटो डिटेक्ट होईल आणि फॉर्म माझा जो आहे ॲटोमॅटिक पुढं प्रोसेस करायला सांगतील. हे PM Surya Ghar योजनेचं संकेतस्थळ आहे. इथं इन प्रोग्रेस दाखवत आहेत, बाकी डिटेल्स मी भरल्या आहेत. इथं वेंडर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जे वेंडर दिलेले आहेत त्या वेंडरच्या यादीमधून तुम्ही वेंडर जे आहे ते सिलेक्ट करू शकणार आहात. मी सोलार स्क्वेअर हा वेंडर इथं शॉर्टलिस्ट केलेला आहे, तर इथं मी सिलेक्ट वेंडर या बटनाला क्लिक करेन. त्यानंतर येस या बटनाला मला क्लिक करायचं आहे आणि इथं ओके झाला, माझं वेंडर सिलेक्शन ओके झालेलं आहे. त्यानंतर कंझ्युमरच्या यांनी बँकेची जी सबसिडीसाठी डिटेल्स असते ते तुम्हाला भरायचे आहे. जर ही डिटेल नाही भरली तर सबसिडी मिळणं तुम्हाला अवघड होतं. त्याच्यामुळे इथं सबसिडी बँक डिटेल्समध्ये तुम्हाला क्लिक here खाली जे ऑप्शन आहे त्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि सबसिडीची जी बँक डिटेल्स असेल ती बँक डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. तर मी क्लिक here details म्हणलं तर बँकेचं नाव, IFS code, branch name, account होल्डरचं नाव, account number, confirm account number आणि त्याचं तुम्हाला cancel cheque, bank statement, passbook हे या ठिकाणी जोडायचं आहे, अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर मग जे पुढची प्रोसेस आहे ती पुढची प्रोसेस तुम्हाला दिसेल. इथे बँकेचे डिटेल्स पेंडिंग आहे, ते पेंडिंग दाखवतं. त्याच्यानंतर पुढच्या ज्या प्रोसेस आहेत त्या प्रोसेस तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सेल्फ एडिट जे ऑप्शन आहे त्या सेल्फ एडिट ऑप्शनवर जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म जो आहे तो एडिटसुद्धा करू शकता. या ठिकाणी जो कंझ्युमर नंबरचा मी फॉर्म भरला होता त्या कंझ्युमर नंबरचं मी महाडिस्कॉमवर जाऊन कन्फर्म करतो. त्यांचे जे ॲग्रीमेंट असेल किंवा जे चार्जेस असेल ते पे करायचे आहेत मला. तर 1 टू इन्स्टॉलला मी क्लिक करेन. 1 टू इन्स्टॉलला क्लिक केल्यानंतर जो कंझ्युमर नंबर आहे मी PM Surya Ghar योजनेत रजिस्टर केलेला तो कंझ्युमर नंबर मी या ठिकाणी टाकणार आहे. त्यानंतर शोधा या बटनाला क्लिक केल्यावर OTP येईल. OTP आलेला मी या OTPला जो 6 आकडी OTP आहे तो OTP या ठिकाणी मी टाकेन. OTP टाकल्यानंतर तिथं डायरेक्टली जे ऑप्शन येईल ते ऑप्शन तुम्ही इथं बघू शकता. OTP व्हेरीफायचं ऑप्शन आल्यानंतर application for solar PV already submitted, application ID जो आहे तो तुमचा इथं दिसतो. Click here to pay now, याच्यामध्ये तुम्हाला click here to pay now या बटनाला क्लिक करायचं आहे. जे डिस्काउंटची फी असते त्याचे चार्जेस असतात ते इथं तुम्हाला दिसतील. इथं तुमचा कंझ्युमर नंबरने तुम्ही पाहू शकता, कंझ्युमर नंबर आणि खाली तुम्हाला कॅप्चा दिला आहे, तो कॅप्चा तुम्हाला टाकायचा आहे. याच्यामध्ये काही तुम्ही सिलेक्ट करू शकता, मोबाईल नंबर, कंझ्युमर नंबर. मी कंझ्युमर नंबर सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर हा कॅप्चा जो आहे हा कॅप्चा या ठिकाणी तुम्हाला एंटर करायचा आहे. जसा वर दिला आहे तो कॅप्चा तुम्हाला या ठिकाणी टाकायचा. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला OTPसाठी क्लिक here करायचं आहे, म्हणजे तुमच्या मोबाईलवर OTP येईल. जो OTP आलेला आहे तुमच्या त्या नंबरवर OTP जाईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. जो 6 आकडी OTP आलेला असेल तो या ठिकाणी तुम्हाला एंटर करायचा आहे. OTP enter केल्यानंतर सबमिट या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनाला क्लिक केलं की तुमचे जे डिटेल्स असेल ते डिटेल्स खाली तुम्हाला दिसेल, पूर्ण जे माहिती आहे. आता इथं त्यांनी सांगितले की हा फॉर्म तुम्हाला सूर्यघर योजनेच्या पोर्टलवर जाऊनच भरायचा आहे. अगोदर सगळ्या अपलोड करायच्या आहेत जे रिक्वायरमेंट आहेत ते, आणि त्याच पोर्टलवर जाऊन तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे असं सांगितलं जातं. याच्यासाठी तुम्हाला महावितरणकडून काही फीज आकारली जाते, तर ते फीज तुम्हाला पे करायचे आहे. इथं खाली तुम्ही आलात तर तुम्हाला हे डिटेल्स दिसतील, ज्याच्यामध्ये कंझ्युमरची इन्फॉर्मेशन असेल, कंझ्युमरचा ॲड्रेस, पत्ता, मोबाईल नंबर. त्यानंतर इथं जे फर्म कोटेशन किंवा डिमांड नोट आहे ती घ्यायला लागतं. तर सोलार रूफचं जे 500 रुपये चार्जेस आहेत त्यांच्या आणि GST असे 590 रुपये तुम्हाला महावितरणला भरायला लागतील. त्याच्यानंतर त्यांच्याकडून सँक्शन लेटरसुद्धा तुम्हाला मिळतं. सँक्शन लेटर मिळाल्यानंतर तुम्ही PM Suryaghar योजनेमध्ये जाऊन वेंडर सिलेक्ट करायचा आहे. वेंडर सिलेक्ट केल्यानंतर कंझ्युमर आणि वेंडरमध्ये ते ॲग्रीमेंट होतं. त्याच्यानंतर सोलरचं इन्स्टॉलेशन होतं, पेमेंट होतं आणि त्यानंतर मग सबसिडीसाठी पुढं जो अर्ज आहे तो अर्ज प्रोसेस केला जातो. एकदम नॉर्मल प्रोसेस आहे, थोडंसं किचकट वाटतील पण हे सोप्या गोष्टी आहेत आणि कमीत कमी खर्चात तुम्हाला मिळणार आहे. इथं सूर्यघर योजनेमधून खाली आपण ज्या डॉक्युमेंट राहिल्या त्या सगळ्या अपलोड करायच्या आहेत. सबमिट या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं आलात की तुम्हाला कंझ्युमरकडून वेंडरचं सिलेक्शन जे आहे इथं पेंडिंग दाखवत होतं ते आपण वेंडर सिलेक्ट केला. बँक डिटेल पेंडिंग दाखवते ती भरायची आहे. बँक लोन तुम्हाला आवश्यक आहे का, असेल तर क्लिक here या बटनाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वेंडर जो आहे म्हणजे कंझ्युमरचं झाल्यानंतर वेंडरकडून ॲग्रीमेंट अपलोड केलं जातं. त्याच्यानंतर इन्स्टॉलेशन होतं. डिस्कॉम जे आहे म्हणजे महाराष्ट्र इलेक्ट्रिसिटी बोर्ड जे आहे ते बोर्ड या ठिकाणी येऊन व्हेरीफायसुद्धा करतं. इथं वेंडरकडून इन्स्टॉल झालं की डिस्कॉमचं इन्स्पेक्शन होतं. डिस्कॉमने इन्स्पेक्शन केलं की डिस्कॉमकडून प्रोजेक्ट कमिशनिंगचा रिपोर्ट दिला जातो. त्यानंतर मग कंझ्युमर हा सबसिडीसाठी रिक्वेस्ट करू शकतो आणि त्यानंतर सबसिडी तुमच्या खात्यातनी डिस्बर्स होऊ शकते, म्हणजे तुम्हाला ते पैसे मिळू शकते. जी रक्कम सांगितलेली आहे त्या प्रकारची ती रक्कम तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. एकदम सोप्या रीतीने ही पद्धत आहे. तुम्हाला याच्यामध्ये काय अडचण येत असेल तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटन ऑन करून ठेवा, जेणेकरून अशा योजनाचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला सगळ्यात अगोदर आमच्या चॅनलवर मिळतील. धन्यवाद.